नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. सध्या बाजारामध्ये आवळा येण्याचे दिवस सुरू आहेत. आवळा एक सुपर टॉनिक आहेच, पण त्यातून भरपूर व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मिळत असल्याने आवळा खूप खूप आरोग्यासाठी उपयुक्त आहे.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
असा हा बहुगुणी आवळा, त्याचा आज आपण मुरंबा करायचा आहे.
कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे एक ग्लास. अर्धा किलो आपण आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत कोरडे करून, आणि चाळणीमध्ये आपण आवळे ठेवलेले आहेत वाफ द्यायला.
रोज सकाळी
एक पंधरा ते वीस मिनिट आपण आवळ्याला वाफ देऊन घ्यायची आहे. खूप असे ताजे ताजे आवळे मिळाले आहे, खूप छान असे दिसत आहेत. आणि पंधरा ते वीस मिनिट आपण कढईत झाकण ठेवून द्यायचे आहेत. रोज सकाळी एक चमचा मुरंबा नियमित नियमितपणे खाणे खूपच आरोग्यदायी मानले जाते. त्यासाठी आपण गूळ घेतलेला आहे अर्धा किलो. गूळ कढईमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण गूळ गरम करून घ्यायचा आहे. हलवत राहायचं आहे सारखं, म्हणजे लागणार नाही खाली. पाच ते दहा मिनिटं आपण दोन तुकडे आल्याचे घे घेतलेत. आलं हे खूप सर्दी ह्याच्यासाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे आलं पण आपण घालणार आहोत. आल्याने त्याची चव अजूनच छान वाढते. आलेला आले आपले वाफून झालेले आहे, जवळजवळ छान असे झालेले आहे. बघू शकता कसे आपले क्रॅक गेलेले आहेत, चिरा पडलेले आहेत, काढून घ्यायचे आहेत. खूपच रसरशीत आणि छान आवळे झालेले आहेत. कढईत जे उरलेलं पाणी आहे ते टाकून न देता आपण ते केसांसाठी किंवा मग त्याचा ज्यूस म्हणून पिऊ शकतो. असे मॅशरने थोडेसे दाबून घ्यायचे, म्हणजे त्यात सगळा अर्क उतरतो. गूळ वितळलेला आहे थोडासा आपला, आणि आपण ते आवळे त्यात टाकून घ्यायचे आहेत. सर्व आवळे टाकून घ्यायचे आणि हलक्या हाताने हलवायचे, नाहीतर काय होतं आपले आवळे तुटू शकतात. आपल्याला हा अख्खा मुरंबा करायचा आहे, त्यामुळं ते आवळे असे सगळे असे अखंड राहिले पाहिजे आणि खायला पण छान लागतात. एक आवळा घेतला की पुरेसा होतो. खूपच छान आणि वर्षभर टिकणारा हा मोरावळा आहे. गुळामुळे आणि आलं, सुंठ, विलायची घातल्यामुळे त्याची पौष्टिकता आणि आरोग्यदायी गुणधर्म अजूनच वाढलेले आहेत. असा हा आवळा बहुगुणी आहेच.
रोज सकाळी एक आवळा खाल्ल्याने त्याचे खूपच छान फायदे आपल्या शरीराला मिळतात. थोडं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे. सारखं आपण हलवत राहायचं आहे, पण आवळे तुटू द्यायचे नाही. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आलं घालून घ्यायचं आहे, एक चमचा विलायची पावडर घालायची आहे, जिरे पावडर घालायची आहे एक चमचा, सैंधव मीठ घातलेलं आहे. जिऱ्याने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो आणि चव पण छान लागते. पाणी सुटायला लागलेलं आहे गुळाचं. यात आपण कुठेही पाणी घातलेलं नाही, त्यामुळे हा मुरंबा वर्षभर सुद्धा खूप छान टिकतो. अगदी पाकातले गुलाबजाम आहे तसा दिसतो, बघू शकता तुम्ही. सेंद्रिय गूळ वापरलेला आहे, त्यामुळे त्याचे पोषण मूल्य अधिकच वाढलेले आहेत. ज्या चिरा पडलेल्या आहेत त्यात तो गुळाचा पा पाक हा मुरतो आणि त्याची चव खूपच छान लागते. आपण जे आलं पावडर घातलेली आहे, जिरे पावडर घातलेली आहे, त्याचाही स्वाद त्यात उतरतो. पोषण मूल्यही भरपूर वाढतात. बघू शकता सर्व गुळाला पाणी सुटलेलं आहे, पातळ झालेलं आहे. आपला मुरंबा जवळजवळ शिजून तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर तो छान असा दाटसर होतो. एक दहा पंधरा मिनिटं थंड होऊ द्यायचं त्याला. बघू शकता त्याला कलर पण छान आलेला आहे आणि घट्ट व्हायला लागलेला आहे. आपल्याला जास्त पाक पण नाही करायचा, पण असा दाटसर थोडासा झाला पाहिजे. आणि बरणी आपण गरम करून घ्यायची गॅसवर, म्हणजे आपला मोरावळा जास्त दिवस टिकतो. उन्हात ठेवली तरी चालते. मुरंबा तयार. बघू शकता किती गुलाबजामसारखा आपला रसरशीत मोरावळा वर्षभर टिकणारा तयार झालेला आहे. मोरावळा तयार. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तयार आहे मोरावळा.
रेसिपी नक्की करून बघा. बघू शकता किती छान रसरशीत आणि आरोग्यवर्धक असा हा मोरावळा दिसत आहे. वर्षभर टिकतो. आता सध्या खूपच आवळे आलेले आहेत बाजारामध्ये.